नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निलेश लंके पाटील यांचा विजय म्हणजे सर्वसामान्यांचा विजय आहे, अशी भावना ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात करंजी येथील बस स्थानकावर निलेश लंके यांच्या विजयप्रसंगी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी ते बोलत होते. Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांच्या विजयासाठी मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेनं खूप मोठं परिश्रम घेतलं. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी देखील लंके यांच्या विजयासाठी जीवाचं रान केलं. ही लढाई खऱ्या अर्थानं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती आणि या लढाईमध्ये जनशक्तीनं धनशक्तीला चारी मुंड्या चीत केलंय. निलेश लंके खासदार म्हणून निवडून आल्याचं समजताच पाथर्डी तालुक्यातील करंजी, तिसगाव, मिरीसह संपूर्ण गाव, वाडी, वस्तीवरती महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला आहे. तसंच नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचा विजय म्हणजे सर्वसामान्य जनतेचा विजय आहे, अशा शब्दात राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांनी खासदार निलेश लंके यांच्या विजयाबद्दल सर्वसामान्य जनतेला श्रेय दिलं आहे.
Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निकालाच्या अंतिम टप्प्यात फेर मतमोजणी चाललेली आहे. सुमारे लाखभराच्या मताधिक्यानं आघाडीचे उमेदवार आमदार निलेश लंके हे जवळपास खासदार झाले नाही तर विजयी झालेले आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या मनामधला जल्लोष सुरू झालेला आहे. आम्ही सांगत होतो पहिल्याच दिवसापासून की यावेळेस निश्चित लोकांनी निवडणूक हातात घेतलेली या दक्षिण मतदारसंघाची आणि आज निकालाद्वारे स्पष्ट झालेलं आहे. प्रस्थापितांचा विस्थापितांनी पराभूत केलेला आहे, धनशक्तीचा जनशक्तीने पराभूत केलेला आहे आणि आज इथेच नव्हे तर आज महाराष्ट्रामध्ये ही इंडिया आघाडी जोरदार मुसंडी घेऊन आदरणीय उद्धव साहेब, पवार साहेब आणि राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली आगेकूच करत आहे. निलेश लंकेंचा विषय हा सामान्य मतदाराचा विजय आहे.
तसंच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि करंजी गावचे सरपंच रफिक शेख यांचा देखील निलेश लंके यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा राहिला असून रफिक शेख यांनी लंके यांच्या विजयासाठी मोठं परिश्रम घेतलं होतं. लंके यांच्या विजयाची वार्ता समजताच करंजी इथं बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश नाना साखरे, उद्धव दुसुंग, अंबादास टेमकर, उपसरपंच सुनील अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश अकोलकर, बंटी अकोलकर, अर्जुन भिटे, अंबादास नजन, भाऊसाहेब अकोलकर, भानुदास अकोलकर, माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, रावसाहेब मुरडे, राजेंद्र पारे, सुनील अकोलकर, बाळासाहेब अकोलकर, किशोर नवले, गणेश शिंदे, भाऊसाहेब आगाशे, शशिकांत क्षेत्रे, शशीर ओहोळ यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.